सुमित धनराज बागुल वासिंद जिल्हा परिषद गटातून इच्छुक उमेदवार. शिवसेना पक्षातून निवडणूक लढवायची तयारी. सुमित धनराज बागुल पदवीधर इच्छुक उमेदवार. शिवसेना पक्ष, जिजाऊ संघटना आरोग्य सेवक म्हणून कार्यरत. सुमित बागुल यांचे सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य क्षेत्रात भरीव योगदान. वासिंद जिल्हा परिषद गटातून महायुतीतून सुमित धनराज बागुल यांनी इच्छुक उमेदवारी दाखवले. वय 33 वर्ष असलेले बागुल हे आरोग्यसेवक असून ते पदवीधर शिक्षण घेतलेले आहेत. सुमित बागुल यांनी गेल्या अनेक वर्षापासून शिवसेना व जिजाऊ संघटनेच्या माध्यमातून वासिंद शहरातील सर्व प्रभागांमध्ये मोफत आरोग्य शिबिरे आयोजित करून सर्वसामान्य नागरिकांपर्यंत आरोग्यसेवा पोहोचवली आहे. ते जिजाऊ संघटनेचे संस्थापक निलेश सांबरे यांच्या निकटवर्ती आहे. तसेच शिवसेना नेते प्रकाश पाटील आणि ठाणे जिल्हा प्रमुख मारुती धेरडे यांचे कट्टर समर्थक. गेल्या 12 वर्षापासून शिवसेनेत सक्रिय राहून त्यांनी पक्षाच्या माध्यमातून हजारो रुग्णांना मोफत उपचाराची सुविधा उपलब्ध करून दिली. त्यांच्या मनात वासिंद शहराचा विकासाचा मोठा मानस आहे. तरुणांसाठी रोजगार असेल, वासिंदकरांच्या समस्या असेल, या सोडवण्यासाठी ते पुढाकार घेत आहेत. बागुल जिजाऊ संस्था संचलित श्री भगवान महादेव सांबरे रुग्णालयातील हृदयरोग विभागाचे समन्वयक म्हणून कार्यरत आहेत. त्यांच्या सामाजिक कार्यामुळे आणि जनतेशी असलेल्या सातत्यपूर्ण संपर्कामुळे वासिंद परिसरात त्यांना मोठा जनाधार मिळत आहे.